प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माजी आमदार bacchu kadu यांची नाराजी mahayuti सरकारला परवडणारी नाही या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. प्रहार संघटनेचे प्रमुख माजी आमदार bacchu kadu हे mahayuti सरकारवरती म्हणजेच devendra fadnavis यांच्या सरकारवरती प्रचंड नाराज आहेत. bacchu kadu यांच्या मागण्या mahayuti सरकारने मान्य केल्याच्या दिसत नाहीत. bacchu kadu यांनी काही दिवसांपूर्वी अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं. या आंदोलनामध्ये bacchu kadu यांची महत्वाच्या दोन तीन मागण्या होत्या. यामध्ये महत्वाची मागणी म्हणजे शेतकऱ्यांना कृषी कर्जमाफी मिळावी, त्याचबरोबर दिव्यांग बांधवांची पेन्शन महिना सहा हजार करण्यात यावी, या प्रमुख मागण्या घेऊन bacchu kadu यांनी अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं. त्या आंदोलनाची दखल devendra fadnavis यांच्या सरकारकडून घेण्यात आली. दिव्यांग बांधवांची पेन्शन पंधराशे रुपयावरून अडीच हजार करण्यात आली, तर शेतकऱ्यांच्या कृषी कर्जमाफीसाठी राज्य सरकारकडून एक कमिटी नियुक्त करण्यात आलेली आहे. अर्थातच ही कमिटी कर्जमाफी संदर्भात नियम अटी शर्ती ठरवणार आहे आणि या नियम अटी शर्तीमध्ये जे शेतकरी पात्र होतील त्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळेल अशा प्रकारचं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे. अर्थातच दिव्यांग बांधवांची पेन्शन पंधराशे रुपयावरून सहा हजार रुपये करण्याऐवजी केवळ अडीच हजार करण्यात आली, म्हणजेच एक हजार रुपयांची वाढ करण्यात आली. आणि एकंदरीत शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी केवळ तात्पुरती मलमपट्टी म्हणून सरकारकडून कर्जमाफीसाठी नियम अटी शर्ती ठरवण्यासाठी एक कमिटी नियुक्त करण्यात आली. अर्थातच bacchu kadu यांच्या मागण्या, ज्या मागण्यांसाठी bacchu kadu यांनी आंदोलन केलेलं होतं किंवा अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं, त्या आंदोलनाला विरोधी पक्षांनी पाठिंबा दिलेला होता. चोवीस तारखेला पुन्हा एकदा bacchu kadu यांनी आपल्या या मागण्यांसाठी महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. त्यांच्या या आंदोलनाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून पाठिंबा देण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून, त्याचबरोबर इतर छोट्या मोठ्या पक्षांकडून bacchu kadu यांच्या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा देण्यात आलेला आहे. अर्थातच राज्यामध्ये येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील किंवा त्या निवडणुकांची सुरुवात होईल, म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकांच्या निवडणुका या तोंडावरती आलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळवायची खरं तर mahayuti सरकारला गरज आहे किंवा ते ध्येय हे mahayuti सरकार बाळगून आहे. म्हणजेच भारतीय जनता पक्ष असो, eknath shinde यांची shivsena असो किंवा ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या तिन्ही पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एक हाती यश मिळवायचं आहे आणि त्यासाठी या महायुतीकडून जोरदार प्रयत्न चालू आहेत. या तिन्ही पक्षांमध्ये, महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये सध्या जोरदार इनकमिंग सुरू आहे. परंतु जी आश्वासनं निवडणुकीपूर्वी आपल्या जाहीरनाम्यामध्ये mahayuti सरकारकडून देण्यात आली आणि यामध्ये प्रामुख्याने कृषी कर्जमाफीचं आव्हान म्हणजेच शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन devendra fadnavis यांच्या भारतीय जनता पक्ष असेल किंवा mahayuti सरकारने दिलेलं होतं, ते आश्वासन निवडणुकीनंतर mahayuti सरकारकडून पूर्ण होताना दिसत नाही. सध्या सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात म्हणजेच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी केली जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य म्हणजेच महिन्याला दीड हजार रुपये सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने माध्यमातून महिलांना दिलं जात आहे आणि या योजनेच्या माध्यमातून प्रचंड असा खर्च सरकारचा होत आहे. या योजनेसाठी पैसा उपलब्ध करण्यासाठी किंवा पैसा उभा करण्यासाठी सरकारला मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. सध्या महाराष्ट्रामधील जवळजवळ नऊ लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे. त्यामुळं एकंदरीत सरकारला जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर त्यांना मोठ्या रकमेची जुळवाजुळव करावी लागणार आहे. परंतु ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी सरकारकडून खरं तर निधी खर्च केला जात आहे किंवा शक्तीपीठ महामार्गासारखे ज्या महामार्गांची आवश्यकता नसताना असे महामार्ग किंवा नवीन प्रोजेक्ट खरं तर सुरू केले जात आहेत. त्याऐवजी जर शेतकऱ्यांना कृषी कर्जमाफी करून काही प्रमाणात का होईना जर सरकारने दिलासा दिला तर शेतकरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये mahayuti सरकारच्या बाजूनं आपलं मत देऊ शकतात. परंतु सध्याचं सरकार हे कर्जमाफीबाबत या सरकारची भूमिका ही शंकास्पद दिसते, कारण शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबत मंत्र्यांकडून ठाम असं आश्वासन किंवा devendra fadnavis यांच्या सरकारकडून ठाम असं आश्वासन मिळत नाही. bacchu kadu यांनी अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी असो अथवा दिव्यांग बांधवांसाठी महिना सहा हजार पेन्शन असो, हे मुद्दे उपस्थित करून आणि सरकारला आपल्या आंदोलनाची दखल घ्यायला लावून एक प्रकारे सरकारला खरं तर बॅकफुटवरती आणलेलं होतं. आणि एकंदरीत सध्या विरोधकांची एक मोठी स्पेस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. ती राजकीय स्पेस भरून काढण्याचं काम bacchu kadu हे करत आहेत. आपल्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून सरकारच्या विरोधात वेळोवेळी आवाज उठवण्याचं काम bacchu kadu यांचं सुरू आहे. bacchu kadu यांनी चोवीस तारखेला महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. त्या आंदोलनाला विरोधी पक्षातील वेगवेगळ्या पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. अर्थातच bacchu kadu यांच्या मागण्यांची दखल ही सध्याच्या devendra fadnavis सरकारला घ्यावी लागेल. जर शेतकऱ्यांची कर्जमाफीचं आश्वासन सरकारने येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये पूर्ण केलं नाही तर त्याचा फटका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये विद्यमान सरकारला बसू शकतो. भारतीय जनता पक्षाला शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागामध्ये सुद्धा चांगले यश मिळवायचं आहे. दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती निवडणूक लढवून यश मिळवायचं आहे आणि त्यापूर्वी ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही त्यासाठी एक प्रकारे भारतीय जनता पक्षासाठी ही लिटमस टेस्ट असणार आहे. म्हणजेच जर ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाला आपला जम बसवायचा असेल, आपला पाया मजबूत करायचा असेल तर शेतकऱ्यांची नाराजी दूर करणं हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं खरं तर त्यांचा प्राथमिक प्राथमिक अजेंडा असला पाहिजे. परंतु सरकार ज्या पद्धतीनं निर्णय रेटत आहेत किंवा सरकारकडून ज्या पद्धतीनं निर्णय घेतले जात आहेत त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य लोकांच्या समस्येची दखल सरकारकडून घेतली जात नाही असंच सध्या तर दिसून येत आहे. ज्या पद्धतीनं शक्तीपीठ महामार्गासारखा एक मोठा प्रकल्प ज्याची गरज नसताना सरकारकडून तो प्रकल्प रेटला जात आहे, त्या प्रकल्पाला हजारो शेतकऱ्यांचा विरोध होता होत आहे, तरी सुद्धा तो प्रकल्प पूर्ण व्हावा यासाठी devendra fadnavis यांच्याकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. म्हणजेच सध्याचं सरकार हे संवेदनशील दिसत नाही, सरकारची संवेदनशीलता ही कमी दिसते. राज्य महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे संवेदनशील दिसत नाहीत, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत ते संवेदनशील दिसत नाहीत. त्यांच्याकडून वारंवार शेतकऱ्यांचा अपमान होईल अशी वक्तव्य केली जात आहेत. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्ष असो, eknath shinde यांची shivsena असो किंवा ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, शेतकऱ्यांच्या मुद्द्याबाबत किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत किंवा शेतकऱ्यांना या सरकारनं दिलेली जी आश्वासनं आहेत ती पूर्ण करण्याबाबत सध्याचं सरकार हे उदासीन दिसत आहे. सरकारचं हे उदासीन धोरणच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सरकारला मारक ठरू शकतं. त्यामुळं bacchu kadu यांनी सरकारच्या विरोधात घेतलेली भूमिका ही सरकारच्या विरोधात मोठा असंतोष जनतेमध्ये निर्माण करू शकते. त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी असो अथवा दिव्यांग बांधवांची पेन्शन दीड हजार रुपयावरून सहा हजार करण्यात यावी ह्या मागण्यांसाठी वारंवार bacchu kadu यांच्याकडून जे आंदोलन केलं जात आहे ते आंदोलन येणाऱ्या काळात वाढू शकतं. त्यामुळं bacchu kadu यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी किंवा एकंदरीत सरकारच्या विरोधात जो असंतोष आहे त्या असंतोषाची दखल घेऊन आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांच्या आंदोलनाला हळूहळू तीव्र स्वरूप येऊ शकतं आणि ते जन आंदोलनामध्ये बनू शकतं, त्याचं जन आंदोलन बनू शकतं. त्यामुळं सरकारने ग्रामीण भागातील शेतकरी वर्गाची, सर्वसामान्य लोकांची नाराजी लवकर लक्षात घेऊन कृषी कर्जमाफी संदर्भात निर्णय घ्यावा अशी खरं तर अपेक्षा सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. त्यामुळं सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेईल का हे येणाऱ्या दोन चार महिन्यामध्ये कळेलच. परंतु जर सरकारने हा निर्णय घेण्यास टाळाटाळ केली तर शेतकऱ्यांविषयी या सरकारमध्ये किंवा सर्वसामान्य लोकांविषयी या सरकारमध्ये संवेदनशीलता नाही असाच मेसेज जनतेमध्ये जाऊ शकतो. त्यामुळं याची किंमत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सरकारला चुकवावी लागू शकते. एकंदरीत devendra fadnavis यांच्या सरकारविषयी शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागामध्ये चांगलीच नाराजी पाहायला मिळते. ही नाराजी जर वाढत गेली तर सरकारला बॅकफूटवरती जावं लागेल आणि सरकारच्या विरोधात एक मोठा जनक्षोभ किंवा आंदोलन स्वयंस्फूर्तीनं लोक करू शकतील. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब.